शनिवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृह येथे वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झालेल्या छबू कांगणे यांचा सिन्नर तालुका भाजपा महिला आघाडी व शहर महिला आघाडीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. भाजपाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष छबू कांगणे यांची नुकतीच वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याने शनिवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडी व शहर महिला आघाडीच्या वतीने त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष चंद्रकला सोनवणे, महिला शहर अध्यक्ष प्रतिभा परदेशी, युवा महिला शहर अध्यक्ष सरला त्रिवेदी, युवा महिला तालुका अध्यक्ष उर्मिला लासुलकर, अलका बैरट, मंगल साळुंके, मंगेश परदेशी, विलास दराडे आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
छबूभाऊ कांगणे यांचा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आम्ही सर्व भाजपाच्या महिलांकडनं त्यांचा इथे सत्कार करण्यात आलेला आहे. कारण की त्यांची एवढ्या मोठ्या पदावरती आज जी नियुक्ती झालेली आहे, जसं सूर्य हा तळ हाताने झाकता येत नाही तसं त्यांचं कार्यही असं आहे की ते तळ हाताने झाकता येणार नाही. आणि ते आम जनतेला जे मदत करतात किंवा भारतीय जनता पार्टीसाठी जे लढा देतात आणि गोरगरिबांसाठी जे लढतात, त्यांचं कार्यच असं आहे, इतकं प्रकार आहे की ते वेळेवरती जिथे हजर असतात, गोरगरिबांसाठी उभं राहतात. आणि ह्या सर्व गोष्टींवरती ह्या सर्व गोष्टींवरती त्यांच्या समाजाने त्यांच्या त्यांच्या ह्या कार्यावर लक्ष देऊन त्यांची जी नियुक्ती केलेली आहे, ते जसं इथपर्यंत त्यांच्यासाठी जे कार्य करत आलेले आहे आणि इथून पुढेही असंच करतील ते, अशी असं आम्हाला इच्छुक आहे. आणि अशा कार्यासाठी आम्ही त्यांना हे शुभेच्छा देतो. आणि इथून मागं त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते सर्व आम्ही मार्गदर्शनात ठेवू आणि त्यांनी इथून पुढेही असंच कार्य करत राहो अशी आम्ही त्यांना इच्छा ठेवतो.
भारतीय जनता पार्टीचे आमचे सिन्नरचे ज्येष्ठ नेते छबूभाऊ कांगणे यांची वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांनी आमची आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा छोटासा सत्कार करण्यात आला आहे.
आमची भारतीय जनता पार्टीचे छबूभाऊ कांगणे यांची वंजारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आम्ही शहर व ग्रामीणच्या महिलांनी त्यांचे स्वागत केले, ते सत्कार केले व त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या.
आज भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर शहर महिला आघाडीच्या वतीने आज माझा सत्कार केला.
आमच्या परदेशी ताईंनी मला आठ दिवसापूर्वी फोन केला होता, छबू भाऊ तुम्ही आमच्या इकडे या, तुमचा सत्कार करायचा आहे. पण भरपूर सत्कार होते त्यामुळं आता आलं नाही. आणि भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या महिला अध्यक्षांनी पण आता सत्कार केला, दोन दिवस झाले त्यावेळेस. आणि द- तालुका अध्यक्षांनी पण सत्कार केला महिला आघाडीच्या. शहराचा बा- बाकी होता. आज का एवढा मोठ्या संख्ये मोठ्या आनंदामध्ये उत्सवामध्ये माझा सत्कार केला माझ्या ताईंनी, माझ्या भगिनींनी. त्या भगिनींना मी कधी विसरणार नाही. त्या भगिनींचा माझ्यावरती डोक्यावरती हात आहेत. भाऊ नक्कीच आमचे मोठे होतील आणि मी शंभर टक्के मोठा होईल. माझ्या बहिणीचा माझ्या वाचर पाठ हात असला माझ्या डोक्यावरती. आणि आमचे ज्येष्ठ नेते मंगेश परदेशी साहेब हे पण पण भाजपमध्ये चांगले काम करतात, आम्ही मिळून काम करतो. या शेटने मला भरपूर माहिती दिली काम कामाची, कसं काम करायचं, काय करायचं मंगेश शेठ शेटनी, त्याबद्दल शेठचे मी आभार मानतो. आमचे वंजारी महासंघाचे तालुका उपाध्यक्ष दराड साहेब पण उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार मानतो.